नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा डेअरी फार्मच्या माध्यमातून व यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझ्याकडे असलेली पहिल्या वेताची चार दात असलेली वगार, जी की जापर क्रॉस आहे. दाताला चार दात आहे. कुठलाही अंगरोग, कान फुटका, शिंग पाकाळलेले किंवा कुठलाही अंगरोग नसलेली वगार आहे मित्रांनो, जिचे 25 25 दिवस खाली होण्यासाठी शिल्लक आहेत मित्रांनो. बघून घ्या अडरची क्वालिटी वगैरे बघून घ्या. एकदम शांत आहे बघा. हे बघा. हाईटला 4.75 फूटमध्ये आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 7020604867. माझ्याशी या नंबरवर संपर्क करून व्यवहाराची बोलणी करू शकता मित्रांनो. जापर क्रॉस आहे, प्युअर जापर नाही आणि प्युअर मुराही नाही मित्रांनो. मुरा प्लस जापर क्रॉस आहे. शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो, बघून घ्या. 25 दिवस शिल्लक हात. तिची सर्वच गॅरंटी आहे मित्रांनो. कान फुटका नाही, शिंग पाकाळलेली नाहीत किंवा अंगाची सडाची, माय अंगाची सर्वच गॅरंटी आहे. पायाला वात नाही, दाता खुडके नाहीत, दाताला चार दात आहे. कोणाला घ्यायचे असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 7350114681.
तुमचं तोंडाकडे द्या, तोंड.